दिल्लीचे मुख्यमंत्री arvind kejriwal यांना अखेर सर्वोच्च दिलासा मिळालाय. म्हणजे सर्वोच्च न्यायालयानं त्यांचा जामीन मंजूर केलाय. सीबीआयनं दाखल केलेल्या गुन्ह्यामध्ये केजरीवालांना आता कोर्टानं दिलासा दिलाय. तब्बल एकशे सत्याहत्तर दिवसांनी केजरीवाल हे तुरुंगातून बाहेर येणार आहेत. म्हणजे दिल्लीचे मुख्यमंत्री आणि आपचे राष्ट्रीय संयोजक arvind kejriwal यांना सीबीआयने कथित अबकारी धोरण या घोटाळ्यात दाखल केलेल्या भ्रष्टाचार प्रकरणात सर्वोच्च न्यायालयानं त्यांचा जामीन मंजूर केलाय. प्रदीर्घ काळाचा तुरुंगवास अन्यायकारक असल्याचं कोर्टाचं म्हणणं आहे. कथित दिल्ली दारू घोटाळा प्रकरणी सीबीआयनं केजरीवालांना अटक केली होती. त्यामुळे एकशे सत्याहत्तर दिवस केजरीवालांनी तुरुंगवास भोगलाय आणि आता ते जेलच्या बाहेर येणार आहेत. दहा लाख रुपयांच्या जातमुचलक्यावर केजरीवालांना जामीन देण्यात आलाय. अनेक अटींच्या अधीन राहून सुप्रीम कोर्टाने केजरीवालांना जामीन मंजूर केलाय. यामध्ये सीबीआयची अटक वैध असल्याची सुद्धा कोर्टानं महत्त्वाची टिप्पणी केली आहे. आता कोर्टानं केजरीवालांना जामीन मंजूर करताना काही अटी घातल्या आहेत. त्या अटी काय आहेत तेही पाहूयात. तर केजरीवाल या प्रकरणावर जाहीरपणे भाष्य करू शकत नाहीत. सूट मिळेपर्यंत ते चाचणीसाठी उपस्थित राहतील. याशिवाय महत्त्वाची गोष्ट म्हणजे ते कुठल्याही सरकारी कागदावर मुख्यमंत्री म्हणून सही करू शकत नाहीत. त्यामुळे मुख्यमंत्री असून सुद्धा arvind kejriwalांना कुठल्याही सरकारी कागदावर सही करता येणार नाहीये. म्हणजे मुख्यमंत्री म्हणून ते कुठेही सही करू शकणार नाहीत. त्यामुळे एक प्रकारे त्यांचे हात बांधूनच त्यांची मुक्तता झाल्याचं दिसून येत आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.